नमस्कार, आज आहे भोगी, तर भोगीची भाजी बघूया आपण. त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. इथे बटाटा घेतलेला आहे आणि वांगे त्याचे छान असे मीडियम साईजचे काप करून घेतलेले आणि ते पाण्यामध्ये ठेवले, कारण वांगे पटकनच असे काळे पडतात, त्याच्यामुळे पाण्यामध्ये ठेवलेले आहे धुवायसाठी. एक बटाटा घेतला आहे, 2 वांगे घेतलेले, ते तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि सर्वात महत्त्वाचं भोगीच्या भाजीसाठी लागणारं साहित्य म्हणजे तीळ. उष्ण भरपूर असं कॅल्शियमने भरपूर असे तीळ आहे आपल्याकडे. आणि इथे वालाचे शेंगा घेतलेल्या आहे, त्याही एक वाटीभर घेतलेला आहे. इथे गाजर घेतलेलं आहे, ती अर्धी वाटी, वाटाणे घेतलेली अर्धी वाटी आणि टोमॅटो अर्धी वाटी घेतलेली आहे. आणि इकडे लसूण घेतलेला आहे थोडा, फोडणीसाठी लागेल आपल्याला. आणि ताजा ताजा कढीपत्ता आहे आणि कोथिंबीर. अगदी थोड्या साहित्यामध्ये पारंपरिक पद्धतीने आपण भोगीची भाजी बघूया. आणि चला आपण आता कृतीकडे जाऊया. कढई इथे तापवून घेतलेली आहे, त्यामध्ये आपण आता तेल घेऊया. अगोदर एक उगळी तेल टाकली आहे, आता ही दुसरी 2 उगळ्या तेल घेतलेलं आहे. आणि तेल थोडं गरम झाल्यावर आपण त्याच्यामध्ये जिरे आणि मोहरी छान तडतडून घेऊ. तेल तापलं आहे, त्यामध्ये आपण आता मोहरी टाकली 1 चम्मच आणि जिरे टाकले 1 चम्मच. छान तडतडू द्यायचे ते. जिरे मोहरी छान तडतडले, त्यावर आपण आता लसूण टाकून घेऊ. लसूणचे असे काप करून घेतले, ठेचूनही घेऊ शकता तुम्ही किंवा मग आले लसणाची पेस्ट घेतली तरी अजूनच छान लागतं. आणि लसूण थोडासा हे झाल्यावर लगेच त्यावर आपण आता कढीपत्ता टाकून घेऊ. आणि आपण आता त्यावर थोडीशी अगदी अर्धासा चम्मच आपण तीळ टाकूया आपल्याला, कारण तीळ नंतर वरतूनही वापरायची आहे. फोडणीमध्ये अर्धा चम्मच वापरू. आणि आपण आता बाकीचे मसाले टाकून घेऊ, घरगुती मसाले. इथे लाल तिखट टाकलं आहे अर्धा चम्मच आणि कलरचा लाल तिखट अर्धा चम्मच. तिखट तुम्हाला कमी जास्त तुम्ही करू शकता, कसं आवडतं तुमच्याकडे त्यानुसार. आणि हळद घेतलेली आहे आणि मीठ चवीनुसार असं साहित्य टाकून घेतले. आता ही फोडणी तयार झाली आपली. मग अशी आपली फोडणी रेडी झालेली आहे. सर्व अशी मिक्स करून देऊ आपण आता. आणि त्यावर अगोदर थोडी कोथिंबीर टाकू, आपल्याला वरतूनही टाकायची, आता थोडी टाकायची फोडणीमध्ये म्हणजे छान स्वाद उतरतो मग. आणि त्यावर आता टोमॅटो टाकूया आपण. टोमॅटो ह्या फोडणीमध्ये छान मिक्स होऊ द्यायचा, थोडा अगदी सॉफ्ट होऊ द्यायचा, कारण नंतर मग तो भाज्यांसोबतही शिजल्या जातो, खूप सॉफ्ट करायची गरज पडत नाही. आणि त्यावर आता वाटाणे टाकूया.
हिवाळ्यामध्ये मुबलक भाजीपाला मिळतो आणि त्याच्याने आपल्याला पौष्टिक आपल्या शरीरासाठी गुणधर्म मिळतात, त्यामुळे ही अगदी पौष्टिक अशी भाजी तयार होते. त्यावर आता आपण गाजर टाकूया. त्यानंतर आपण वालाच्या शेंगा घेतलेल्या आहेत त्या टाकूया. त्याही त्याच्यामध्ये छान मिक्स करून घ्यायच्या. आणि सर्वात शेवटी आपण आता बटाटे आणि वांग्याचे काप करून घेतलेले ते टाकूया. भाज्या या कमी जास्त प्रमाण तुम्ही करू शकता, तुमच्याकडे किती हवं आहे त्यानुसार, आणि तुम्हाला कुठल्या कुठल्या भाज्या अवेलेबल आहे त्यानुसार भाज्या तुम्ही वाढवू शकता किंवा यातली एखादी भाजी स्किपही करू शकता. अगदी छान खमंग अशी भाजी रेडी होते ही, सर्व आवडीने खाता. आमच्याकडे तर खूपच आवडते, मुलंही आवडीने खातात. पारंपरिक पद्धतीने बनवलेली ही भोगीची भाजी. खमंग फोडणी आणि त्यामध्ये सर्व भाज्या मिक्स झालेल्या आहे. तेलावर अशा थोडा वेळ सॉफ्ट होऊ द्यायच्या, मग शिजायला जास्त वेळही लागत नाही आणि सर्व फोडणीचा त्याच्यामध्ये अर्क उतरतो तर टेस्टही वाढते आपल्या भाजीची. आणि इकडे आपण दुसऱ्या गॅसवर पाणी कोमट करायला ठेवलेलं आहे. आता त्यामध्ये टाकू. आपल्याला काही रस्सा भाजी नाही करायची आहे, पण मग हे भाज्या शिजायला पाणी लागेल, त्यामुळे तेवढंच थोडंसं फक्त अर्धासा ग्लासभर पाणी घेतलेलं आहे. तुम्हाला जर रस्सा भाजी करायची असेल तर त्यानुसार तुम्ही वाटण बनवून घ्यायचं. मग आता हे मिक्स करून देते आणि अगदी मीडियम गॅस करून घेऊ आणि असं झाकण ठेवूया आपण आता त्यावर. अगदी 5 ते 10 मिनिटांमध्ये सर्व भाज्या छान शिजून जातील आपल्या. 10 मिनिटं झाले, आपण आता उघडून बघूया आपल्या भाज्या शिजल्या की काय. सर्व मिक्स करून देऊ एकदा. भाजी अगदी सॉफ्ट शिजल्या गेलेली आहे. परत एकदा मिक्स करून देऊ आणि त्यावर आता आपण 1 चमचा गूळ असा थोडा बारीक करून घेतलाय, तो टाकू, तोही मिक्स करून घेऊ. आणि इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये जाडसर शेंगदाण्याचं कूट आणि त्यामध्ये तीळ घेतली होती. शेंगदाणेही भाजून घेतलेली आणि तीळही भाजून घेतलेली आहे. त्याचा असा जाडसर कूट बनवून घेतलेला आहे, तो टाकू आपण आता. तो तुम्ही आवडीनुसार कमी जास्त टाकू शकता. आणि सर्व असं मिक्स करून घेऊ.
शेंगदाण्याचं कूट आणि तीळ आपण मिक्स करून घेतलेली आहे आणि 2 मिनटं फ्राय होऊ दिलं आणि त्यावर आता आपण कोथिंबीर टाकू थोडीशी. अगोदर फोडणीत घेतलेली आहे पण तरी वरतून टाकली तर अजूनच छान स्वाद येतो आपल्या भाजीला. आणि थोडीशी तीळ टाकूया आणि रेडी झालेली इथे भोगीची मस्त चविष्ट अशी पारंपरिक पद्धतीची भाजी. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि तुम्हाला माझी रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका आणि आपल्या चॅनल कोणी नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशा छान छान रेसिपीसह. तोपर्यंत बाय बाय.